Miraj तालुक्यातील तुंग येथील एका घरात सर्वजण झोपलेले असतात अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून धाडसी चोरी केल्याची घटना घडलेली आहे. घरात ठेवलेले 1 लाख रुपये सोन्याचे दागिने लंपास करत चोरट्यांनी पोबारा केला आहे. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक 10 मे रोजी पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या प्रकरणी सौ शोभा सुरेश बिरनाळे, वय वर्ष 58, राहणार तुंग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की सौ शोभा बिरनाळे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग गावातील वसंतनगरमध्ये राहतात. गुरुवार दिनांक 9 मे रोजी रात्री घरातील सर्वजण जेवण करून झोपले होते. शुक्रवार दिनांक 10 मे रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरातील सर्वजण झोपलेले असताना राहत्या घराची खिडकी उघडून काठीने घराच्या मुख्य दरवाजाला आतून लावलेली कडी काढून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले 1 लाख रुपये किमतीचे सोन्याचे विणी गंठण घेऊन पलायन केले. पहाटेच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर शोभा बिरनाळे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपासाच्या सूचना दिल्या. Bureau report, SBN Marathi, Miraj.